सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाड पोलीस ठाण्यात नवीन उपक्रम. मुरबाडमध्ये फिरते पोलीस स्टेशनचा उपक्रम. माननीय डॉक्टर डी स्वामी, पोलीस अधीक्षक सौ ठाणे ग्रामीण यांचे प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली मुरबाड विभागात मुरबाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत फिरते पोलीस स्टेशन डिजिटल व्हॅन हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे पोलीस सेवा अधिक लोकाभिमुख करणे, नागरिकांमध्ये कायद्याची जागरूकता वाढवणे, तसेच थेट जनतेपर्यंत पोहोचून त्यांची तक्रार ऐकणे आणि त्यावर त्वरित निराकरण करणे. या अभिनव कार्यक्रमाद्वारे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जगदीश शिंदे व मुरबाड पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड पोलीस ठाण्यात पोलीस अधिकाऱ्यांचे पथक गावोगावी जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधत आहे. नवीन कायद्याची माहिती, सुरक्षाबाबत मार्गदर्शन तसेच जनजागृतीसाठी विविध माहिती चित्रफीत दाखवण्यात येतात. विशेष म्हणजे या कार्यक्रमात नागरिकांचे तक्रारी त्यांच्या घरी घरपोच जाऊन ऐकले जात आहेत. तात्काळ उपाययोजना केल्या गेल्या आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेश बांगे, मुरबाड.